दत्त नवनाथ महाराज की जय.
दत्त नवनाथ महाराज की जय. अलंकापुरी पुणे भुईत ठाणे ते ते नांदतो ज्ञान राजा सुपाती तयाती पुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. देव गुरु की कुणाशी मानावे सुरात कुणाशी करावे गणाशी करावे शरण कुणाशी जावे नवनाथाशी जावे. गुरु गुरु ब्रह्म तस्मै श्री गुरुवे. काढ दे. ओम गजानन गणपती काम लागो सुतुपाती आली विघ्न चौदे माती मी आलो तुझ्या कामाशी तू चल माझ्या कामाशी. ब्रह्म विष्णू महेश तीन त्यातील सर्व करतो मशा यटिंगा जटिंगा उटिंगा नटिंगा रुटिंगा रुटिंगा स्वाय नमः नमः. ओम सर्वदेवाय नमः. ओम रिदिशाय नमः. ओम करुणाय नमः. ओम रिदिशाय नमः. ओम सर्वदेवाय नमः. ओम कृष्णाय नमः. ओम रिदिनाय कुणद्राय हृदिशाय नमः. कृतराय नाय नमः. ओम प्रभुराय नमः. ओम हृदिशाय नमः. ओम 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 सर्वदेवाय नमः. ओम ओम सर्वाय नमः. ओम ध्रुवदेवाय नमः. ओम विनाशाय नमः. ओम गुरुवीराय नमः. ओम रुद्राय नमः. ओम रुद्राय नमः. ओम सर्वदेवाय महादेवाय पितृदेवाय स्वाय नमः. तूप टाका ना. ओम सर्वदेवाय महादेवाय पितृदेवाय स्वाय नमः. ओम रुद्राय नमः. ग्रहाय वरदाय ओम अष्टभैरवाय स्वाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम कृद्राय नमः. ओम कृद्राय नमः. ओम विनाशाय नमः. ओम विनाशाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम सर्वदेवाति करतो. ओम रुद्राय नमः. ए पंचमहाभूतानो जर कार्य करावे तुम्ही लवकरात लवकर सहकार्य व्हावे. अग्निदेवा नमन करावे. ओ नमन असल माझ्या नवनाथ पंथीच्या अधिकाराने करतो. नवनाथ भक्तीच्या अधिकाराने यज्ञ पेटविला ह्या जागेशी. हे जायला नादाच्या यज्ञ करतो करतो. हे चाले लाताय नमः सीताय नमः सुदर्शाय नमः. हे अग्निदेवाय नमः. 33 कोटी देव जमवतो या होमाशी. ओम सर्वदाय शाय शाय करतो. ओम रुद्राय नमः रुद्राय नमः. ओम अग्निदेवाय पितृदेवाय मातृदेवाय स्वाय नमः. ओम कृद्राय नमः. ओम कंपूर गौराय नमः. ओम रुद्राय नमः. ओम रुद्राय नमः. ओम शवराद्राय नमः. ओम विनाशनाय नमः. ओम रुद्राय नमः. हे भूमी माते केला यज्ञ तुझ्या जागेला असेल फळदृष्टी असेल फळपृष्टी असेल जी फळ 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 करावे जे अखंड सौभाग्यवतीचे भवत. हे अग्निमाते करतो वचन तुला देतो तुझ्या दाराशी आणून करतो करतो. हे रुद्र अवताराचे केल्या तुला श्रावण महिन्याच्या यज्ञाची सुरुवात केली तुला शहाश केलो अरविंद नाव डांगले केले तुला सहाय करतो. विळात डांगले नावानं केलं यज्ञ या जागेशी केला रुद्र सहाय करतो म्हणून करतो. हे पाणी असं दृष्टी असेल जी तुझ्या सत्य भावना केली जी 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 सेवा चाकरी केली जी माझे प्रमाण. ओम नमः शिवाय सर्व देवाय महादेवाय पितृदेवाय नमः स्विती स्वाय नमः. ओम वृद्धिशाय नमः. ओम अखंडाय नमः. ओम वृंदाय नमः. ओम एकिंडा मिंडा रिंडा रुंडा चंडा चिंडा रिंडा हा हृदय नमः. ओम हृदय शाय बावन वनस्पती वापरतो या होमाशी जे बंधन करतो या माते तुझ्या धरणी मातेची पोटामध्ये घेशील मला तुझा अनुग्रहाचे केले अधिकारी करतो जगाच्या कल्याणासाठी. ओम नमः शिवाय नमः शिवाय स्वाय नमः. ओम रुद्राय नमः.
ओम अखंडाय नमः. ओम रिंडा मुंडाय चंडाय चुंडाय रिंडाय रुंडाय रिंडे रिंडे शिंडे चेंडे चेंडे रुंडा कुंडाय कुंडा कुंडा मुंडा मुंडा रिंड मुंडे मिनाय शाय नमः. ओम रुबिनाय शाय नमः. ओम रुबिनाय नमः. ओम नमः देवाय नमः की भव के देव की भव ये रुद्राय भव रुद्राय नमः भव भवति नमः दिवराय शाय नमः भव रुद्रेश नमः सर्वदेवाय महादेवाय पितृदेवाय नमः स्वाहा. कापूर घ्या इकडे. ओम रुद्रेशाय गणपतिशाय नमः. ओम विनाय नमः. ओम अखंडाय नमः. रिंडावराय नमः. ओम रिकंडा मुंडा रिंडा उंडा कुंडा उंडा सुनिद्राय नमः. मी ओम रुद्रेशाय नमः. ओम कुबेराय नमः. ओम कुबेराय नमः. ओम कुबेराय नमः. ओम धन लक्ष्मी नमः. ओम धन लक्ष्मीचे करो भरा करतो हे कुबेरा धन लक्ष्मी माते देव आपण करावे जी धन दौलत आमच्या पाशी असेल. ओम रुद्राय नमः. ओम कर्तव्याय नमः. ओम सर्वदेवाय महादेवाय पितृदेवाय महादेवाय देव देवकी भव. ओम भव भव सर्वदेवाय महादेवाय सर्वदेवा सर्वदाय रिंडा मुंडा चंडा उर्णासाय नमः सिद्धवद शाय नमः शिवदाय स्वाय नमः. ओम रुद्राय असल नमः. ओम रुद्राय करादाय. ओम रुद्राय केलं तुला यम यज्ञाचं केले अधिपती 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 यज्ञाच्या अधिपती करून करतो. रुद्राय नमः सीता सर्वदेवाय महादेवाय पितृदेवाय स्वाय नमः. ओम रुद्राय शाय नमः. ओम गुरुराय नमः. ओम कर्मगुरुवाय नमः. ओम श्रुतिशाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम गुरुनाय ओम त्रिपुराय नमः. ओम रुद्राय नमः. ओम रुद्राय.